सारिखे पूर्ण वैराग्यचे वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा जय जय रघुवीर समर्थ साथ श्रीदासबोध दशक सहावा समास नववा सारशोधन सातव्या समासामध्ये श्री समर्थांनी उपासनेचे महत्त्व सांगताना स्वतःच्या राम उपासनेचे थोडक्यात पण अतिसारमय वर्णन केले आहे या समासामध्ये स्वतःच्या समा सानुभवाचे थोडक्यात पण अतिरहस्यपूर्ण वर्णन ते आपल्याला करीत आहेत श्री समर्थ असे निसंशयपणे आपल्याला सांगतात की संसार न सोडता आणि प्रपंचाचा व्याप न टाकता माणूस केवळ सूक्ष्म विचाराने आत्मज्ञान अनुभवू शकतो त्यांनी स्वतः याचा अनुभव घेतला याच जन्मामध्ये मनाने संसारामधून आलग होऊन स्वस्वरूपावर स्वस्वरूपाकार होऊन जाता येते इतकेच नव्हे तर देही देहीच विदेही दशा भोगता येते निर्गुण देवाशी अनन्यपणाने राहता येते परंतु सर्वात कमाल म्हणजे सर्व काही करून पुन्हा आपले अकर्तेपण जसेच्या तसे शाबूत ठेवता येते श्री समर्थांच्या स्वअनुभवाचे हे सूत्रमय वर्णन साधकांना दीपगृहाप्रमाणे जन्मभर मार्गदर्शक होईल सामान्य माणसाला हे जरा विलक्षण वाटते म्हणूनच हे समर्थ आपल्याला शेवटी सांगतात की जो कोणी हे खोटे म्हणेल त्याला माझ्या उपासनेची शपथ आहे असो आपल्या या विश्वामध्ये सगुण व निर्गुण दृश्य व अदृश्य स्थूल व सूक्ष्म विशेष व सामान्य माया व ब्रह्म असार व सार एकत्र बसतात जीवनात प्रत्येक ठिकाणी असार सांडून सार घ्यावे लागते असार वरवरचे कवच असते तर सार अंतरंगातील रहस्य असते असार आणि सार या दोघांचे लक्षण निश्चित करणे हेच माणसाच्या बुद्धीचे खरे काम आहे यासह सारासार विचार म्हणतात हा विचार केल्यानंतर साराच्या नादी लागून असाराच्या तावडीतून सुटण्याच्या धडपडीला परमार्थ साधना म्हणतात परमात्मा दृश्य वेगळा खरा परंतु दृश्याला तो अंतर्यामी रूपाने व्यापून राहतो संतांच्या संगतीमध्ये राहून तो गुप्त परमात्मा शोधून काढण्यास शिकावे आत्मस्वरूप किंवा त्याचे ज्ञान करून देणारा परमार्थ गुप्त असतो अदृश्य असतो जे खरे जाणते असतात ते आत्मरूपी गुप्तधन शोधून काढतात एका श्रीमंत माणसाने खूप द्रव्य गुप्तपणे ठेवले आहे त्याच्या नोकरांना ते, ते माहित नसते घरात बाहेर दिसणारी संपत्ती तेवढी त्यांना माहीत असते त्या धनिकाने पुष्कळ द्रव्य लपवून ठेवलेले असते त्या मानाने थोड्याच वस्तू उघड दिसतात त्याचप्रमाणे आतमध्ये जो खरा मी आहे त्याचा शोध शहाणे लोक घेतात दृश्य साठवणे हा स्वार्थ खोटा तर अदृश्य मी पाहणे हा स्वार्थ खरा समजावा हे मायामय दृश्य जगत सगळेच लोक पाहत असतात पण ज्यांना सारासार विचार माहीत नसतो त्यांना दृश्याच्या अभ्यंतरीचे आत्मस्वरूप समजते एका माणसाने एक मोठा लांब रुंद खड्डा तयार केला व त्यात पाणी सोडले सामान्य लोक म्हणतात की पाण्याने तळे भरलेले आहे परंतु तळ्याच्या बुडाशी द्रव्य ठेवले आहे ही गुप्त गोष्ट वो फक्त चतुर व जाणत्या पुरुषालाच कळते त्याचप्रमाणे ज्या पुरुषांपाशी ज्ञानाचे सामर्थ्य असते त्यांना परमार्थ बरोबर ओळखता येतो हे सामर्थ्य ज्यांच्यापाशी नसते त्यांना दृश्यपदार्थ गोळा करण्यातच आपला स्वार्थ साधतो असे वाटते जगात सार व असार दोन्ही आहेत भाग्यवान पुरुष सार सेवन करतात तर भाग्यहीन पुरुष असार सेवन करतात ओझेवाले ओझे वाहण्यात जन्म घालवितात तर श्रेष्ठ पुरुष मौल्यवान रत्नांचा उपभोग घेतात प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वाचा जो पूर्व इतिहास असतो त्याचप्रमाणे ज्याचे त्याला चांगले वाटते कोणी लाकडे गोळा करून मोळ्या विकतो तर कोणी गोऱ्या वेचून पोट भरतो पण राजवैभव भो भोगणारे राजे असे नसतात त्यांच्यापाशी सारासार विचार असतो ते पुरुष राजाप्रमाणे स्वानंद सिंहासनावर चढून बसतात ज्यांच्यापाशी असा विचार नसतो ते पुरुष जवळचे दृश्याचे ओझे वाहत वाहातच मरून जातात आत्मज्ञान संपन्न पुरुषजणू काय उत्तमोत्तम सेवन करतात तर अज्ञान संपन्न पुरुषजणू काय विष्ठा चिवडतात इतकेच नव्हे तर आपण जे करतो त्याचा अभिमान धरतात जे खरे ज्ञानी असतात ते विश्वाचा गुप्त अर्थ स्वाधीन करून घेतात असार लोकांना दिसते सार नेहमीच गुप्त असते पोटभरू लोक मतांतरे धुंडीत फिरतात जे खरोखर श्रेष्ठ आहेत त्यांनी फक्त सार सेवन करावे आळशी व ऐतखाऊ लोकांनी असार सेवन करावे सार असार सेवनाचा विवेक शहाणे जाणतात परिस व चिंतामणी असली मौल्यवान रत्ने गुप्त असतात तर खडे व काचेचे मणी कोठेही उघडे पडलेले दिसतात सोन्याच्या व रत्नांच्या खाणी गुप्त असतात तर दगड माती रस्त्यावर पडलेले आढळतात उजव्या बाजूला तोंड असलेल्या शंख किंवा उजव्या बाजूने वाढणारा वेल किंवा दिव्य वनस्पती गुप्त असतात तर एरंड धोत्रा व शिंपल्या ही हवी तेवढी कोठेही सापडतात शेराची झाडे खूप खूप आढळतात परंतु कल्पतरू मात्र कोठेच दिसत नाही बोरी बाबळीची झाडे हवी तेवढी आढळतात पण चंदनाचे झाड शोधायला गेले तर ते सापडत नाही जगात गायीची खिल्लारे पुष्कळच आहेत पण कामधेनू मात्र इंद्रापाशीच असते एकटा राजा खरे थोर भाग्य भोगतो बाकीच्यांना त्यांच्या त्यांच्या कर्माप्रमाणे अल्पस्वल्प भाग्य वाट्यास येते जगात कितीतरी प्रकारचे व्यापार करणारे लोक आहेत ते सगळेच स्वतःला सधन किंवा धनिक म्हणवतात परंतु कुबेराच्या श्रीमंतीचे प्रमाण कोणालाच कधीच येत नाही तसा जो खरा ज्ञानी आहे योगेश्वर आहे तो दृश्यामध्ये गुप्त असलेले परमात्म परमात्मरूपी धन मिळवून त्यांचा मालक बनतो बाकीचे केवळ पोटाचे दास असणारे पोटभरू लोक मते मतांतरे शोधित बसतात सारांश हाच आहे की सार असते ते दिसत नाही फक्त असार असते ते मात्र लोकांना दिसते असारापासून सार कसे निवडावे वेगळे करावे ही कला संतांना ठाऊक असते इतर सामान्य माणसांना हे सांगून उपयोगाचं नाही त्यांना खरे खोटे यांची निवड करण्याची कला नसते म्हणून साधू संतांच्या खुणा फक्त साधू संतच जाणतात सर्व दृश्यांच्या अंतर्यामी असलेला गुप्त परमात्मा सत्संगतीमध्ये राहून शोधावा त्यासाठी प्रपंचामध्ये काही बदल करायला नको असतो सारासार विचार मात्र पाहिजे गुप्त ठेवलेले धन दिसत नाही डोळ्यांमध्ये अंजन टाकले तर ते दिसते त्याचप्रमाणे गुप्त असलेला परमात्मा चर्मदृष्टीला दिसत नाही त्यासाठी ज्ञानदृष्टी लागते ती संतांपाशी असते म्हणून त्यांच्या संगतीमध्ये राहून परमात्मा शोधावा जो राजाच्या संगतीत राहतो त्यास आपोआप वैभव भोगायला मिळते त्याचप्रमाणे जो संतांच्या संगतीत राहतो त्यास आपोआप परमात्म वस्तू प्राप्त होते ज्याला परमात्मा वस्तूची तळमळ लागते त्याला ती प्राप्त होते ज्याचे जीवन अव्यवस्थित आहे त्याच्या जीवनात सगळाच गोंधळ असतो थोर पुरुषाचा सहवास केला तर थोर विचार प्राप्त होतात किंवा थोर व श्रेष्ठ वस्तू म्हणजेच वस्तू पाहू गेल्यास थोर व श्रेष्ठ विचार लाभतात म्हणून हे सगळेच्या सगळे दृश्य विनाशी आहे अच्युत व अनंत परमात्मा या दृश्याहून वेगळाच आहे तो परमात्मा दृश्याहून वेगळा असला तरी दृश्याच्या अंतरी वास करतो सगळ्या चराचरात भरून राहिल्याने तो सर्वांचा आत्मा आहे सूक्ष्म विचार केल्याने परमात्मा सर्व अंतरयामी आहे असा निश्चय हृदयात मानतो संसार सोडावा लागत नाही प्रपंचाच्या खटपटी टाकाव्या लागत नाही विचाराच्या सामर्थ्याने संसारात राहूनच आत्मज्ञान होते जन्माचे सार्थक होते माझा स्वतःचा अनुभव हा आहे तो मी तुम्हाला सांगतो असे समर्थ सांगतात विवेकाच्या मार्गाने जाऊन तुम्हीही तो अनुभव घ्यावा असा अनुभव जो घेईल तोच खरा शहाणा होय तो जो अनुभव घेत नाही तो शहाणा नव्हे उधारी व रोकडा पैसा किंवा माणसपूजेतील देवदर्शन आणि प्रत्यक्ष देवदर्शन यामध्ये ज्याप्रमाणे फार मोठा फरक आहे त्याचप्रमाणे नुसती कल्पना आणि साक्षात अनुभव यामध्ये फार मोठा फरक आहे पुढे येणाऱ्या अनेक जन्मांपैकी एखाद्या जन्मामध्ये केव्हा तरी भगवंताचे दर्शन होणार आहे हा सगळा उधारीचा व्यवहार समजावा सारासार शोधण्याची विद्या तशी नाही त्या विद्येने जन्मात आत्मज्ञान प्राप्त होते सारासार विवेकाने पाहता पाहता आत्मज्ञान लाभते जीव संसाराच्या बंधनातून सुटतो तो जन्म मरणाच्या चक्रातून सुटतो व अगदी निसंशय बनतो याच जन्मात आणि याच जमान्यात मनाने संसारामधून बाजूला सारा सरावे स्वस्वरूपाशी एकाकार होऊन निश्चल व्हावे आणि मोक्ष प्राप्त करून घ्यावा मी जे आत्ता सांगितले त्याबद्दल जो कोणी संशय काढेल तो सिद्ध जरी असला तरी सिद्धपणापासून भ्रष्ट पावेल जो कोणी हे खोटे आहे असे म्हणेल त्याला माझ्या उपासनेची शपथ आहे माझे बोलणे अगदी बरोबर आहे ते असे की सारासार विवेकाने लवकर मुक्त होता येते आणि लोकांमध्ये राहून त्यांच्यात नसल्याप्रमाणे वृत्ती ठेवता येते खरा देव म्हणजे परमात्म स्वरूप निर्गुण आहे त्या स्वरूपाशी तदाकार होणे जरूर आहे हा अर्थ बरोबर व संपूर्ण समजून आपण निर्गुण झालो की संपूर्ण समाधान प्राप्त होते देहात राहून देह नसल्यासारखी वृत्ती ठेवणे आणि पुष्कळ कर्म करून अकर्तेपणामुळे ते मुळीच न केल्यासारखी अवस्था सांभाळणे ही जीवनमुक्ताची लक्षणे आहेत जीवनमुक्ताची लक्षणे जीवनमुक्तच जीवन ओळखू शकतो एरवी हे खरे वाटत नाही अनुभवाच्या अभावी केवळ कल्पना केल्याने त्या अवस्थेबद्दल संदेह वाटतो परंतु सद्गुरूच्या मुखाने श्रवण केले तर सारे संशय समूळ नाहीसे होतात श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सार शोधन नाम समास नववा समाप्त तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट लाईक शेअर करा आणि हा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जय जय रघुवीर समर्थ